तुमच्या पायांमध्ये खूप भेगा आहेत का? या भेगा निघतच नाही आहेत का? आणि त्याचा तुम्हाला खूपच त्रास होतोय का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण पायांमधल्या भेगा घालवण्यासाठी काही उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता एक इन्स्टंट हॅकसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, जो आता हल्ली इंटरनेटवरती खूपच व्हायरल होतोय आणि त्याचसोबत काही उपाय सांगणार आहे ज्यांना तुमच्या पायांवरती काम करायला वेळ लागेल पण रिझल्ट तुम्हाला नक्की मिळेल. सो येस, हे उपाय नेमके कोणते लगेचच जाणून घेऊया. सर्वात पहिला जो उपाय आहे तो आहे व्हायरल फूट मास्क, जो इंटरनेटवरती व्हायरल फूट मास्क असंच म्हटलं मी, त्यामुळे अर्थातच तो इंटरनेटवरती खूपच व्हायरल होतोय. तो आहे ल्युक्साडर्मचा फूट मास्क. आता हा जो मास्क आहे ना तो एक्सफोलिएटिंग आणि पीलिंग मास्क आहे, त्यामुळे ही जी प्रोसिजर आहे ती करायला थोडासा वेळ लागतो, पण रिझल्ट याचे अगदी इन्स्टंट मिळून जातात. म्हणजे एकदा हा मास्क तुम्ही वापरला की तुमच्या ज्या पायांमधल्या भेगा आहेत त्या बऱ्यापैकी निघून जातील आणि ऑलमोस्ट पूर्णपणे सुद्धा निघून जाण्याची शक्यता आहे. हा जो मास्क आहे ना तो शीट मास्क कसा असतो जो आपण चेहऱ्यावरती वापरतो त्या पद्धतीने मिळतो. तो मास्क फक्त तुम्हाला तुमच्या पायांमध्ये लावायचा असतो, सॉक्ससारखं ते घालायचं असतं आणि दोन तास तुम्हाला हा मास्क तुमच्या पायांमध्ये तसाच ठेवायचा असतो आणि मग त्यानंतर मास्क काढून पाय तुम्हाला साध्या पाण्याने धुवून घ्यायचे असतात. आणि मग त्यानंतर मास्क तुम्ही वापरला की तीन दिवसांनी तुमची जी स्किन आहे ती पील व्हायला नि-, लागते आणि जी वरची खराब झालेली लेअर आहे ती संपूर्ण लेअर तुमची निघून जाते पील होऊन आणि मग एकदम तुम्हाला सॉफ्ट आणि सपल पाय मिळतात. त्यामुळे तुम्ही जर घरी असाल तर तुम्ही हा मास्क नक्की ट्राय करू शकता. जे लोक रोज बाहेर ट्रॅव्हल करतात त्यांना हा मास्क वापरणं शक्य होणार नाही, पण जर तुम्ही घरी असाल तर तुम्ही हा मास्क नक्की वापरू शकता. आणि मग त्याच्यानंतर, अ, सात दिवसांच्या आतमध्येच तुम्हाला मस्त सॉफ्ट सपल पाय मिळतील. याने तुमचा टॅनिंगसुद्धा निघून जाईल आणि पायांवरच्या भेगासुद्धा निघून जातील. त्यामुळे ऑलमोस्ट मला वाटतं ही प्रोसिजर व्हायला एक पाच दिवस लागत असतील आणि तुम्हाला सॉफ्ट पाय मिळून जातात. आता पुढचा जो उपाय आहे तो आहे पायांना गरम पाण्यामध्ये भिजवत ठेवणं. छोट्याशा टबमध्ये गरम पाणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचे पाय भिजवत ठेवायचे आहेत किंवा पाय त्या टबमध्ये टाकून ठेवायचे आहेत. पंधरा मिनिटं तुम्ही पाय त्या टबमध्ये भिजवत ठेवू शकता. काही लोकं यामध्ये शॅम्पूचा सुद्धा वापर करतात. याने काय होतं, तुमची जी स्किन आहे ती मऊ होण्यामध्ये मदत होते आणि मग त्या ज्या भेगा आहेत त्या हळूहळू निघून जाण्यामध्ये मदत होते. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो आहे रेग्युलर बेसिसवरती फूट क्रीम वापरणं. आता मोहा हा जो ब्रँड आहे त्याची फूट क्रीम खूप चांगली आहे, म्हणजे एकदम उत्तम आहे. त्यामुळे या ब्रँडची फूट क्रीम तुम्ही नक्की घेऊ शकता. मी तुम्हाला हायली रेकमेंड करेन. त्यानंतर पुढचा जो ब्रँड आहे तो आहे केमिस्ट ॲट प्ले, त्याची फूट क्रीमसुद्धा चांगली आहे आणि बऱ्याच अजून मार्केटमध्ये फूट क्रीम येतात. किंवा तुम्ही एखादं थिक मॉइश्चरायझर, अगदी जाडसर मॉइश्चरायझरसुद्धा रात्री पायांना लावू शकता.
युरिया असलेलं मॉइश्चरायझर तुम्ही पायांवरती वापरा. दहा पर्सेंट युरिया असलेलं खूप चांगला रिझल्ट मिळेल. बी बॉडी वाईजचं युरिया असलेलं बॉडी लोशन मिळतं, ते तुम्ही वापरू शकता किंवा कोटारिल म्हणून युरिया असलेली क्रीम आहे तीसुद्धा तुम्ही वापरू शकता, त्याने खूप चांगला रिझल्ट मिळतो. तर म्हणजे अजून तुम्हाला चांगला रिझल्ट मिळवायचा असेल तर तुम्ही काय करू शकता, फूट क्रीम किंवा मॉइश्चरायझर जे काही तुम्ही वापरताय ते पायांना त्याची छान जाडसर लेअर पायांना लावा. त्यानंतर एक पाच मिनटं थांबा आणि पाच मिनिटांनी सॉक्स घाला. याने काय होईल, ती जी क्रीम आहे ती पायांमध्ये लॉक होऊन जाईल आणि रात्रभर खूप चांगल्या पद्धतीने त्याला मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि मग तुम्हाला अजून चांगला रिझल्ट मिळेल. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही मॉइश्चरायझर किंवा क्रीम तुमच्या पायांना रात्री झोपण्यापूर्वी लावत जा. रोजच्या रोज तुम्हाला लावायची आहे आणि हळूहळू तुम्हाला तुमच्या पायांमधल्या भेगा कमी झालेल्या दिसून येतील. बाकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही वॅसलीनचा वापरसुद्धा करू शकता क्रीमच्या जागी. वॅसलीनसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. फक्त फरक एवढाच आहे की तुम्ही तो जो मास्क वापरला तर तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट मिळून जाईल, लगेच मिळेल. प्लस तुमच्या पायांवरचा काळपटपणासुद्धा निघून जाण्यामध्ये मदत होईल. तुम्ही जर फूट क्रीम वापरताय तर रिझल्ट थोडासा स्लो मिळेल, पण चांगला रिझल्ट मिळेल आणि तुमचे जे पाय आहेत ते पुन्हा मऊसूत होण्यामध्ये मदत होईल. मॉइश्चरायझर जर तुम्ही वापरताय तर रिझल्ट अजूनच तुम्हाला स्लो होऊन जाईल. म्हणजे अगदी पंधरा दिवस आणि पंधरा दिवसांच्या वर जर तुम्ही मॉइश्चरायझर वापरताय तर हळूहळू तो तुम्हाला फरक जाणवायला लागेल. त्यामुळे तुमच्या भेगा कितपत आहेत आणि तुमचा प्रेफरन्स काय आहे त्यानुसार तुम्ही तिन्हीपैकी एक कोणता तरी उपाय तुमच्या पायांवरती नक्कीच करू शकता. अशा पद्धतीने पायांवरच्या भेगा घालवण्यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.